पहलगाम हल्ल्याला 10 दिवस पूर्ण झाले. या हल्ल्याची NIAकडून कसून चौकशी केली जाते. हल्ल्याच्या प्लॅनिंगबाबत महत्त्वाची माहितीही तपास यंत्रणांच्या हाती लागली. या हल्ल्यामागं LET या दहशतवादी संघटनेचा हात असून पाकिस्तानी सैन्याचाही यात सहभाग असल्याची माहिती तपास यंत्रणांकडून देण्यात आली आहे. पण आता या हल्ल्याबद्दल एक धक्कादायक गोष्ट समोर येताना दिसते. या हल्ल्याआधी पॅलेस्टाईनची दहशतवादी संघटना हमासचे काही दहशतवादी पाकव्याप्त काश्मीरमध्ये आले होते. तिथं एका कार्यक्रमातही ते सहभागी झाले होते. त्यावेळी LET JEMच्या दहशतवाद्यांनी आता हमास आणि आपली ताकद एक असल्याचं सांगत प्रक्षोभक भाषणही केली होती. तसंच पहलगाममध्ये दहशतवाद्यांचा पर्यटकांना मारण्याचा पॅटर्नही हमासचाच असल्याचं आता पुढे येत आहे. त्यामुळं आत्तापर्यंत इस्रायलशी लढणारी मिडल ईस्टमधल्या हमास या दहशतवादी संघटनेची आता थेट POKमध्ये एंट्री झाल्यानं हा मोठा गंभीर आणि चिंतेचा विषय असल्याचं म्हटलं जात आहे. पहलगाम हल्ल्याआधी नेमकं काय घडलं होतं, हमासच्या POKमधल्या एंट्रीबद्दल नेमकी कोणती माहिती समोर आली आहे आणि पहलगाममध्ये पर्यटकांना मारण्यासाठी दहशतवाद्यांनी वापरलेला पॅटर्न हा हमासच्या पॅटर्नसारखा असल्याचं का म्हटलं जात आहे, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी हमासच्या POKमधल्या एंट्रीबद्दल काय सांगण्यात येतंय ते बघूयात. 5 फेब्रुवारी हा दिवस पाकिस्तानात काश्मीर एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पाकिस्तानात सार्वजनिक सुट्टीही देण्यात येते. काश्मीरला भारतापासून तोडण्याच्या कटाला आपलं समर्थन देण्यासाठी पाकिस्तानात हा दिवस साजरा होतो. एक प्रकारे हा दिवस पाकिस्तानची अँटी इंडिया मोहीम म्हणून ओळखला जातो. आता माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार याच दिवशी म्हणजेच 5 फेब्रुवारी 2025ला POKमधल्या रावळकोटच्या शहीद सबीर स्टेडियममध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. Kashmir solidarity and Hamas operation Al Aqsa flood conference असं या कार्यक्रमाला नाव देण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लोकांची यादी बघितली तर त्यामध्ये JEM या दहशतवादी संघटनेचा प्रमुख मसूद अझहरचा भाऊ तल्हा सैफ, JEMचे कमांडर असगर खान काश्मीरी, मसूद इलियास आणि LETचे काही दहशतवादी उपस्थित होते. पण यासोबतच हमासचा प्रवक्ता आणि त्यांचा इराणचा रिप्रेझेंटेटिव्ह खालिद अल कुदुमी हा सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होता. त्यावेळी त्यानं भाषण करताना म्हटलं होतं की पॅलेस्टाईनप्रमाणे काश्मीरींच्याही भावना तीव्र आहेत. जर हेतू इमान आणि इस्लामचा आहे तर शत्रू कोणीही असला तरी त्याचा पराभव निश्चित आहे, असं भाषण कुदुमीनं यावेळी केलं होतं. तसंच यावेळी जैशच्या एका दहशतवाद्यानं उघड उघड धमकीही दिली होती. पॅलेस्टाईन आणि काश्मीरचे लढवय्ये आता एकत्र चाल करणार आहेत. आता दिल्लीत रक्त सांडेल आणि काश्मीरला भारतापासून फाडून घेण्यात येईल, असं चिथावणीखोर वक्तव्य या दहशतवाद्यांनी केलं होतं. या कार्यक्रमावेळी पहिल्यांदाच हमासनं थेट POKमध्ये प्रवेश करत काश्मीरसाठी आपण पाकिस्तानसोबत असल्याचा संदेश दिला होता.
या कार्यक्रमाला हमासचे काही सैनिकही उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं होतं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अनेक लोक हे जम्मू काश्मीरचे नसून दुसऱ्याच ठिकाणाहून आल्याचं सुद्धा सांगण्यात आलं होतं. इतकंच नाही तर हमासच्या खालिद अल कुदुमीनं पाकिस्तानातील जमियत उलेमा ए इस्लाम पक्षाचे अध्यक्ष फजल उर रहमान यांचीही स्वतंत्रपणे भेट घेतली होती. त्या भेटीचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. यासोबतच दहशतवादी संघटनांकडून POKमध्ये एक रॅलीसुद्धा काढण्यात आली होती. त्यात काश्मीर की आझादीचे पोस्टर्स आणि घोषणा देण्यात आल्या होत्या. त्यावेळी बुरहान वाणी, यासीन मलिक अशा दहशतवाद्यांना शहीद म्हणून गौरवण्यात आलं होतं. काश्मीर आणि गाझाची तुलना करून काश्मीरमधील तरुणांना भारतविरोधी कारवायांसाठी उकसवण्याचाच प्रयत्न या रॅलीतून करण्यात आला होता. या रॅलीला हमास आणि JEM LETचे दहशतवादी उपस्थित होते. रॅलीत पॅलेस्टाईन आणि हमासचे झेंडेही फडकताना दिसत होते. यावरून पाकिस्तान हमाससारख्या दहशतवादी संघटनांना सोबत घेऊन जागतिक दहशतवादाला खतपाणी घालत असल्याच्या चर्चाही त्यावेळी माध्यमांमध्ये करण्यात आल्या होत्या. आता 5 फेब्रुवारीच्या POKमधल्या याच हमासच्या एंट्रीचा संदर्भ देऊन त्याचं पहलगाम हल्ल्याशी कनेक्शन जोडलं जात आहे. UKच्या संसदेत कन्झर्वेटिव्ह पक्षाच्या शॅडो परराष्ट्र सचिव प्रीती पटेल यांनीही हा मुद्दा मांडला होता. पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवादी संघटनांचे हमासशीही संबंध असल्याची माहिती आहे. ही खूप गंभीर गोष्ट असल्याचं त्यांनी संसदेत म्हटलं होतं. तर इस्रायलचे भारतातील राजदूत रियुवेन अझर यांनी पहलगाममधल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा पॅटर्न हा इस्रायलमधील हल्ल्यासारखाच असल्याचं म्हटलं होतं. 7 ऑक्टोबर 2023मध्ये हमासकडून इस्रायलमध्ये एका म्युझिक फेस्टिवल दरम्यान हल्ला करण्यात आला होता. हमास आणि पाकिस्तानातील दहशतवादी संघटना या एकमेकांच्या सहकार्यानं काम करतात आणि एकमेकांचं अनुकरण करत असल्याचं इस्रायलचे भारतीय राजदूत रियुवेन अझर यांनी म्हटलं होतं. याचबाबत अमेरिकेतील सुरक्षा तज्ज्ञ मायकल रुबिन यांनीही एक महत्त्वाचा निष्कर्ष मांडला होता. हमासनं 7 ऑक्टोबर 2023ला इस्रायलमध्ये केलेला हल्ला हा ज्यू लोकांना टार्गेट करून केला होता. हे लोक सामान्य मध्यम वर्गातले होते. आता पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांनी पहलगाममध्ये केलेला हल्ला हा याच पद्धतीचा होता. सुट्ट्यांसाठी आलेल्या पर्यटकांना आणि मध्यमवर्गीय हिंदूंना टार्गेट करणं यावरून हे दहशतवादी हमासच्या दहशतवाद्यांचीच रणनीती वापरत असल्याचं स्पष्ट होत आहे, असं रुबिन यांनी सांगितलं होतं. यासोबतच हमास आणि पाकिस्तानच्या वाढत्या संबंधांची माहितीही आता समोर यायला सुरुवात झाली आहे. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार ऑक्टोबर 2023मध्ये हमास आणि इस्रायलमध्ये तणाव सुरू झाल्यानंतर गेल्या वर्षभरात हमासच्या लोकांनी पाकिस्तानशी वारंवार जवळीक साधल्याचं दिसून आलंय. अलीकडेच हमासच्या काही दहशतवाद्यांनी बहावलपूर इथल्या JEMच्या मुख्य तळाला भेट दिली होती.
पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांच्या हस्ते उद्घाटन झालेला एका लष्करी तळाचाही त्यांनी दौरा केला होता, अशीही माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. हा लष्करी तळ राजस्थानच्या सीमेजवळ असून पाकिस्तानसाठी रणनीतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जानेवारी 2024मध्ये हमासचा प्रवक्ता खालिद अल कुदुमीला पाकिस्तानच्या संसदेत भाषण देण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यावेळी पाकिस्तानच्या एका खासदारानं IMEC म्हणजेच India Middle East Europe Economic Corridor हा भारतासाठी महत्त्वाकांक्षी असलेला व्यापार महामार्ग प्रकल्प आता गाझाच्या ढिगाऱ्याखाली गाडला गेल्याचं वक्तव्य केलं होतं. हमासच्या नेत्यांनी कराचीत अल अक्सा मिलियन मार्चचंही आयोजन केलं होतं. त्यावेळी हमासचा प्रवक्ता कुदुमीनं पाकिस्तानचं कौतुक करत त्याला मोठा भाऊ म्हणून संबोधलं होतं. पाकिस्ताननं इस्रायलसोबतच्या शस्त्रसंधी करारानंतर मुक्त करण्यात आलेल्या 15 पॅलेस्टाईनी कैद्यांना आपल्या भूमीवर आश्रयही दिला होता. हमासचा म्होरक्या इस्माईल हनियेनं इस्रायल विरुद्धच्या संघर्षात पाकिस्तानकडून मदतही मागितली होती. त्यानंतरच हमासच्या दहशतवाद्यांनी पाकिस्तानचा दौरा केला होता. 31 जुलै 2024ला तेहरानमध्ये जेव्हा हनियेची हत्या झाली तेव्हा पाकिस्ताननं राष्ट्रीय दुखवटासुद्धा जाहीर केला होता. त्यामुळं फक्त दहशतवादी संघटनाच नाही तर पाकिस्तान सरकार आणि हमासचे संबंधही गेल्या काही काळात जास्तच घनिष्ठ झाल्याचं सांगितलं जात आहे. हमासच्या दहशतवाद्यांनी थेट POKमध्ये येऊन पाकिस्तानच्या दहशतवादी संघटनांसोबत जाहीर कार्यक्रमात घेतलेला भाग, काश्मीरच्या मुद्द्यावर आपण पाकिस्तानसोबत असल्याचा दिलेला संदेश आणि हमासच्याच पॅटर्ननं पहलगाममध्ये झालेला हल्ला या सगळ्या गोष्टी हल्ल्यामागं हमासचाही हात असल्याचं अधोरेखित करतात असं काही तज्ज्ञांचं मत आहे. पण याहीपेक्षा गंभीर गोष्ट म्हणजे हमासचे दहशतवादी थेट POKमध्ये येऊन भारतविरोधी कारवायांसाठी प्रोत्साहन देत आहेत. त्यांची पाकव्याप्त काश्मीरमधली ही एंट्री भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीनंही धोक्याची असल्याचं सांगितलं जात आहे. भारतानं इस्रायलवर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला असला तरी हमासबाबत भारतानं अधिकृतपणे अजूनपर्यंत कोणतीही कठोर भूमिका घेतलेली नाही. America, European Union, Canada, Australia आणि UK यांसारख्या देशांनी हमासला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय, पण अजूनपर्यंत भारतानं हमासला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं नाही. याबाबत काँग्रेसचे खासदार कुंभकुडी सुधाकरन यांनी 8 डिसेंबर 2023ला संसदेत केंद्र सरकारला प्रश्नही विचारला होता. तेव्हा परराष्ट्र मंत्रालयाकडून याबाबत उत्तर देण्यात आलं होतं. कोणत्याही संघटनेला दहशतवादी संघटना घोषित करण्यासाठी UAPA अंतर्गत कायदेशीर कारवाई करावी लागते. त्यामुळं हमासच्या बाबतीत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनच कारवाई केली जाईल असं परराष्ट्र मंत्रालयाचं म्हणणं होतं. पण आता हमासचे पाकिस्तान सरकार आणि दहशतवादी संघटनांशी असलेले संबंध आणि पहलगाम हल्ल्यात हमासचा हात असल्याचा निर्माण होणारा संशय यानंतर भारत सरकार नेमकी काय कारवाई करणार, भारत पाकिस्तान सोबतच हमासला उत्तर देण्यासाठी कोणती कठोर पावलं उचलणार असे प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं?
POKमध्ये झालेली हमासची एंट्री आणि पाकिस्तानशी वाढलेली हमासची जवळीक ही भारताच्या सुरक्षेसाठी धोक्याची घंटा आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.